नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, जालना येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 615 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1600 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो, सांगली फळे पाले भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3102 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1650 रुपये व सर्वसाधारण दर होता 1025 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12316 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 31 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 685 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कल्याण येथे नंबर 1 कांद्याची आवक आली मित्रांनो 3 क्विंटलची किमान दर होता 1300 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.